Maharashtra media live.
सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली. पेण पोलीस, पत्रकार आणि नागरिकांची उपस्थिती. सह्याद्री प्रतिष्ठान पेण व महात्मा गांधी वाचनालय पेण यांच्या वतीनं पुलवामा इथं चौदा फेब्रुवारी रोजी झालेल्या भ्याड हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. सदर कार्यक्रम पेण महात्मा गांधी वाचनालय इथं घेण्यात आला. यावेळी सह्याद्री प्रतिष्ठान पेण कमिटी, पेण पोलीस, पेण पत्रकार आणि समस्त पेणकर नागरिक उपस्थित होते. भारतीय जवान आपल्या कर्तव्यावर असताना चाळीस सी आर पी एफ जवानांना आपले प्राण गमवावे लागले. ही घटना दोन हजार एकोणीसमध्ये घडली होती. म्हणून चौदा फेब्रुवारी हा दिवस संपूर्ण भारतात काळा दिवस म्हणून मानला जातो. याच पार्श्वभूमीवर सह्याद्री प्रतिष्ठानतर्फे कार्यक्रमाचं आयोजन केले जाते. यावेळी नागरिकांनी उपस्थित राहून जवानांना श्रद्धांजली वाहिली.
आपणासमोर एक छोटासा प्रयत्न करत आहे की जे जवान जी जे देशासाठी आपल्या अहोरात्र परिश्रम घेतात, डोळ्यात तेल टाकून प्रत्येक देशवासियांसाठी काहीतरी करतात, त्या देशातल्या आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना आज आपण श्रद्धांजली देणार आहोत. तो दिवस आहे तो म्हणजे आजचा, अर्थात पुलवामा हल्ल्याचा. आज चौदा फेब्रुवारी आहे. मला फार काही त्याविषयी माहिती नाही, बट इतकं माहिती आहे का या दिवशी पुलवामा हल्ल्यात आपले अनेक जे निष्पाप सैनिक होते ते शहीद झालेले आहेत आणि त्या सैनिकांना आज आपण श्रद्धांजली वाहणार आहोत आणि वाहिली देखील आहे आपण ते. मी इतकेच म्हणेन की प्रत्येक सैनिकांच्या मनात एकच असतं ध्येय, एकच असतं उद्दिष्ट, ते म्हणजे हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो भी इस भारत के लिए, और मरने के बाद भी और मरने के बाद भी गंगा जल में बहती हमारी अस्थियों को अगर कोई कान लगाकर सुनेगा तो उनमें से एक ही आवाज आएगी, वो है भारत माता की जय. हे एम, हे उद्दिष्ट प्रत्येक भारतवासियाच्या मनात, म्हणजेच आपल्या देशाविषयी लढणाऱ्या, देशाप्रती लढणाऱ्या प्रत्येक सैनिकाच्या मनात, प्रत्येक जवानाच्या मनात आणि प्रत्येक आपल्या या पोलीस काकांच्या मनामध्ये सुद्धा आहे. आणि याचप्रमाणे इथे जमलेले अनेक थोर देश आपल्या म्हणजे भूमीसाठी प्रयत्न करणारे आणि आपल्या भूमीला एकत्र करणारे आणि त्यांचं रक्षण करणाऱ्या जवानांना माझा मनापासून सलाम आहे. सरते शेवटी मी इतकेच म्हणेन की आपण सुद्धा आपल्या देशाला अधिकाधिक एकरूप कसं करता येईल आणि आपण सुद्धा आपल्या देशाला या दहशतवादी हल्ल्यापासून कसं मुक्त करता येईल याचा प्रयत्न करूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
जी हृदयद्रावक घटना घडली होती, त्या जवानांच्या शोकप्रित्यर्थ आपण श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्व एकत्र जमलेलो आहोत. एकोणीस चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसला सी आर पी एफचे चाळीस जवान शहीद झाले होते. आपल्या देशावरती फार मोठा आघात होता हा. त्यानंतर आपल्या देशाने चांगल्या स्तरावरती पावले उचलले गेली आणि अशा ज्या घटना घडतात, दहशतवादी कृत्य घडतात, त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने अंकुश ठेवला गेला. त्याच्या स्मृतीप्रित्यर्थ आपण किंवा सह्याद्री प्रतिष्ठान इथे दरवर्षी कार्यक्रम घेत असतात. हे कार्यक्रम होणे फार गरजेचं आहे, कारण की देश पातळीवरती बॉर्डरवरती बी एस एफ असू दे, सी एफ असू दे, एव्हरी मिलिटरी फोर्सेस आणि पॅरामिलिटरी फोर्सेस एकत्र येऊन खांद्याला खांदा लावून देशाचं संरक्षण करत असतात. पण त्याची जाणीव प्रत्येक गावागावातून होणे फार गरजेचं आहे आणि त्याची सुरुवातसुद्धा आपल्या पेणमध्ये होते आणि ती सह्याद्री प्रतिष्ठान राबवते, याचं फार फार कौतुक वाटतंय. कारण की दरवर्षी मी मागच्या वर्षी पण या कार्यक्रमाला होतो आणि असे असे कार्यक्रम राबवणे, त्याच्यामध्ये आपली देशाची युनिटी, देशाची एकता ही गावापासून निघाली पाहिजे, गावागावातून किंवा खेड्यापासून काळातून झाली पाहिजे, तर ती खरी श्रद्धांजली होणार आहे. कारण की आपल्या देशामध्ये एकत्र आणि युनिटी, युनिटी हीच आपली स्ट्रेंथ राहणार आहे आणि ही स्ट्रेंथ आपली अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमातून दिसली पाहिजे. आपण या आपल्या जवानांना श्रद्धांजली देताना एकच संकल्प करूया की देशाची अखंडता, देशाची एकोपा, देशाची एकता कशी एकत्र राहील हे आपल्या कृतीतून सिद्ध झालं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.